राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक मधुकर राळेभात यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने कर्जत जामखेडमधील सर्व राजकीय पक्षांनी एकत्र येत आमदार रोहित पवार हटावचा नारा अप्रत्यक्ष दिला. दोन हजार एकोणावीसमध्ये हेच नेते कार्यकर्ते आमदार रोहित पवार यांच्याबरोबर होते. या पाच वर्षामध्ये काय बिनसलं की आमदार रोहित पवार यांना अनेक जण सोडून जात आहेत. याचं आत्मपरीक्षण आमदार पवारांनी करणं गरजेचं आहे. स्वपक्षामधील व मित्रपक्षातील दुरावलेले सर्वजण हे भाजपा नेते आमदार राम शिंदे यांच्याजवळ जात आहेत. तीस ऑगस्टपर्यंत आमदार राम शिंदे हे विधान परिषदेचे सभापती होणार असल्याची खात्रीलायक माहिती समोर आली आहे. शिंदे सभापती झाले तर त्यांना विधानसभा लढता येणार नाही, त्यामुळे आपला मार्ग मोकळा झाला आहे. त्यामुळे आमदार रोहित पवार यांच्यावर नाराज असलेले सर्वजण एकत्र येऊन तिकीट कोणाला मिळो, एकास एक फाईट झाली तर स्थानिक आणि बाहेरचा मुद्दा हाती घेऊन निवडणूक जिंकता येईल असा विश्वास व्यक्त करत प्राध्यापक मधुकर राळेभात यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत प्रयोग झाला आहे. यामागे आमदार राम शिंदे यांचा अप्रत्यक्ष हातभार होता हे लपून राहिलेले नाही. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ दोन हजार नऊ साली खुला झाल्यानंतर आमदारकीसाठी अनेक मातब्बरांनी नशीब आजमावले. यामध्ये कर्जतमधून राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेंद्र फाळके, राष्ट्रीय काँग्रेस बापूसाहेब देशमुख, भाजप शिवसेनेकडून प्राध्यापक राम शिंदे, प्रवीण घुले, जिल्हा बँकेचे संचालक अंबादास पिसाळ, भाऊसाहेब जंजिरे, तर जामखेडमधून फक्त प्राध्यापक मधुकर राळेभात यांनी निवडणूक लढवली होती. यामध्ये यामध्ये राम शिंदे यांच्या गळ्यामध्ये आमदारकीची माळ पडली होती. तेव्हापासून आजतागायत वरील सर्वजण आमदारकीचे स्वप्न बाळगून आहेत. रोहित पवार आमदार झाल्यानंतर कर्जत जामखेड एकात्मिक विकास संस्थेची स्थापना करत मतदारसंघाचा रोडमॅप तयार केला. अडीच वर्षांच्या सत्तेच्या काळात एकतर्फी कारभार केला. ज्या लोकांना विधानसभा निवडणूक दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा साली लढवली अशा सर्वांना त्यांच्या गावापुरते मर्यादित ठेवले आणि स्टेजवर उपस्थिती राहील याची दक्षता घेऊन स्वतःचे कट्टर कार्यकर्ते पदाधिकारी यांना पाठबळ दिले. तसेच यांनी आणलेल्या कामांना दुर्लक्षित केले. ही बाब प्रवीण घुले यांना पटली नाही. त्यांनी आमदार राम शिंदे यांच्याशी जवळीक साधत आमदार रोहित पवार यांची आणि काँग्रेस पक्षाची साथ सोडत भाजपामध्ये प्रवेश केला आणि आमदार रोहित पवार यांच्यावर स्वपक्षातील नाराजी हळूहळू वाढत गेली. राष्ट्रवादी आणि शिवसेना फुटीनंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटामध्ये आमदार रोहित पवार यांच्यावर नाराज आणि दुखावलेले जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष मनीषा गुंड, जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र गुंड, प्राध्यापक सचिन गायकवाड, संध्या सोनवणे यांनी अजित पवार गटामध्ये प्रवेश केला, तर बापूसाहेब नेटके यांनी शिवसेना शिंदे गटाची वाट धरली. आमदार रोहित पवार यांना एक एक करीत अनेक मोहरे निघून जात आहेत. ही आमदार पवारांसाठी धोक्याची घंटा ठरू शकते. दोन हजार नऊ साली विधानसभा निवडणुकीत तीस हजार मते मिळवली. माजी जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक मधुकर राळेभात यांनी अकरा ऑगस्ट रोजी वाढदिवसाचे औचित्य साधत विधानसभा लढण्याचे संकेत दिले होते. याप्रसंगी कर्जत येथून एकाच गाडीमध्ये आलेले जिल्हा बँकेचे संचालक अंबादास पिसाळ आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्र गुंड यांनी मतदारसंघामध्ये चाचपणी करून मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. त्यांनी प्राध्यापक मधुकर राळेभात लढणार असेल तर माघारीची तयारी दर्शवली. यामुळे तालुक्यातील राजकीय गणिते बदलण्यास सुरुवात झाली असल्याचं बोललं जात आहे.
रोहित पवार आमदार व्हावेत यासाठी दोन हजार एकोणावीसला एकत्र आलेले सर्वजण दोन हजार चोवीसमध्ये दुरावले आहेत. स्वपक्षातून आव्हान मिळत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा अंबालिका कारखाना कर्जतमध्ये आहे. त्यांना मानणारा वीस हजारांचा गठ्ठा आहे. तसेच भाजपाची ताकद मतदारसंघामध्ये मोठी आहे. यामुळे आमदार रोहित पवार मतदारसंघात एकाकी पडत असल्याचं चित्र तयार झालं आहे. ही त्यांच्यासाठी मोठी धोक्याची घंटा आहे.
आम्ही कुठं नाही मोठं झालं तर नंतर एम I D सीचा गाजर होतो, एम I D C करा गाजर होता. मी गेल्या वेळेस प्रचार करताना बारामतीत एवढं गुणगान गायलं, काय होतं पर्याय नाही मला, कारण आम्हाला राम शिंदे पाडायचं होतं. राम शिंदे त्यावेळेस हवेत होते, कारण मला त्या दोन्ही मतदारसंघात आम्हाला उमेदवारच नाही, मला उमेदवारच नाही पाहिलं. नाही उमेदवार पाहिला म्हणजे की आमच्या सगळे म्हणजे चला बाहेरून आणू, आणलं बाहेर. म्हणजे एखाद्याने काही वक्तव्य केलं तर त्याची अडचण निर्माण होते. आपण तरी आता बापाजी वकील साहेब आहेत, शेवाळे साहेब आहेत, गुंड साहेब, आणि हे सगळे बागायती एरियातले लोक आहेत. आपण सिरियस एरियातले, त्यांना कुकडीचं पाहिजे, त्यांचा प्रपंच जोरात आहे. आमच्याकडे पण म्हणलं तिथं राष्ट्रवादीचे पुढे काय म्हणलं त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचे पुढारी दिसतात का बाबा? आमचे म्हणजे आम्ही आपल्या असे आहेत की कुणी चोर दिसला तर पांघरून घेऊन झोपणारी माणसं, पांघरून घेऊन झोपायचं, चोर दिसला आणि साप आला की त्याच्यात खाली काढून चालायचं. ग्रामीण भागातले कमी उत्पादनातले आम्ही आहेत, आमची हिंमत फार मोठी आहे, आम्ही फार मोठी हिंमत नाही करणार. परंतु एक गोष्ट नाही, एकदा ठरवलं की आमच्याकडे लोक काटा बी करतात थोडे, म्हणजे ठरलं की काटा लोक विचार करतात, माणसं काय करू शकतील हे गॅरंटी सांगतो की आमची माणसं एकदा निश्चय केला तर तुम्ही हे सगळं भेटलंय ते झूट आहे. माणूस फक्त एक महत्वाचा आणि माणूस म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र आलं तर काही होऊ शकतं एवढं निश्चित. जेव्हा वेगवेगळी नैसर्गिक आपत्ती येते त्यावेळेस त्या ठिकाणी कुठला धर्म जात मानला जातो, कुठला प्रांताचा विचार केला जातो. आता दोन आपत्ती आल्या की गावचे गाव घातलं गेलं डोंगराखाली नोएडामध्ये, त्यावेळेस त्यांनी म्हणलं ना हे हिंदूचं घर आहे, हे मुस्लिमाचं घर आहे, हे आणखी बौद्धाचं घर आहे, असं कुठला विचार झाला. त्या प्रत्येक घरावरती डोंगर टाकताय.
आबाचं आणि माझं दोन हजार सातमध्ये आम्ही जिल्हा परिषद सदस्य एकत्र झालो. तेव्हापासून आबाचे आणि माझे चांगले संबंध आहेत. आम्ही जिल्हा परिषदमध्ये पाच वर्ष एकत्र काम केलं. आबांचा स्वभाव वाढला. दोन हजार नऊला ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीकडून मी उमेदवारी मागत होतो त्यावेळेस त्यावेळेस मला उमेदवारी नाही मिळाली. आमचा एक ग्रुप झाला. त्या ग्रुपमध्ये असं ठरलं की बाबा उमेदवारी नाही मिळाली तर आपण अपक्ष निवडणूक करू. सगळ्या जामखेडकरांनी मला आग्रह केला की तुम्ही कर्जत जामखेडची उमेदवारी अपक्ष करा. पण आमच्या वडिलांनी त्या ठिकाणी विरोध केल्यामुळं मी ती उमेदवारी करू शकलो नाही. मग मधु आबांनी आणि सगळ्या जामखेडकरांनी सांगितलं, तुम्ही जर उमेदवार नसाल तर मी उमेदवार, तुम्ही मला साथ दिली पाहिजे. त्या हिशोबामध्ये आम्ही ती मान्य केलं आणि मधु आबाचं दोन हजार नऊला काम केलं. आज त्यापासून आबाचे आमचे संबंध आहेत आणि त्या संबंधाच्या हिशोबावर आत्तापर्यंत आबांचं कोणताही कार्यक्रम असलं, आबांच्या घरातलं सुख दुःख असलं तरी आमचं येणं जाणं हे कायमस्वरूपी जामखेडला होत राहिलेलं आहे. ह्याला काय इलेक्शनचा किंवा ह्या निवडणुकीची पार्श्वभूमी कोणतीही त्यामध्ये नाही.
बरं, दोन हजार चोवीसला काय वाटतं, कर्जत जामखेडची उमेदवारी कुणाला मिळावी असं काय वाटतं?
आता तसं पाहिलं तर दोन हजार चोवीसची निवडणूक दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादी काँग्रेसकडून रोहितदादा पवार, आम्ही त्यावेळेस इच्छुक होतो. माझी मिसेस जिल्हा परिषद अध्यक्ष मंजुषा गुंड इच्छुक होती, पण त्यावेळेस आम्हाला थांबवलं की बाबा राम शिंदे फार मोठे आहेत, खूप मोठी ताकद आहे, तुम्हाला शक्य होणार नाही, असं करून आम्ही थांबलो. काय हरकत नाही. ती जागा राष्ट्रवादीला होती. आमदार रोहित पवार राष्ट्रवादीचे निवडून आले. आता दोन हजार चोवीसला जर विचार केला तर ती जागा राष्ट्रवादीचीच आहे ना, घड्याळाचीच आहे ना. त्यामुळं आम्ही त्या जागेवर हक्क दाखवतोय की आमची ती विनिंग जागा आहे, ती आम्हाला मिळाली पाहिजे. ह्या पद्धतीने श्रेष्ठी शेवटी वर निर्णय घेईन भाजप का राष्ट्रवादी. पण आमची अपेक्षा आहे की अजितदादा पवार राष्ट्रवादीला ही जागा मागून घेतील आणि त्या ठिकाणी सर्वे करून कोणाची ताकद चांगली, कशी ताकद आहे, ह्या पद्धतीने उमेदवारी त्या ठिकाणी दिली जाईल.
आता त्यांनी खूप मोठ्या योजना आणले, चौदा हजार सायकली वाटलेत. काल परवा त्यांनी ते कुकर, आता लग्नाच्या घरी जिथं लग्न झाले तिथं कुकर काही साहित्य दे, भजनावाल्याला भजनी मंडळाचं साहित्य दे, अशा अनेक गोष्टी सहली काढणार आहे.
सहली.
ते आता तुळजापूरची सहल आहे, प्रत्येक महिन्याला तुळजापूरला जायचं आणि तीर्थक्षेत्र करून आणायचं, ही सुद्धा स्कीम त्याची याद्या बिद्या चालू आहेत. ह्या स्कीम होणार आहेत. त्या स्कीमवर लोक काही बळी पडतील म्हणून मला नाही वाटत, कारण मला सुद्धा लोकांचा बऱ्यापैकी अंदाज कळतो, कारण मी अठ्ठ्याऐंशी पासून राजकारणात आहे. मी जितक्या वेळा उभं राहिलो ते जास्त वेळा पडलो पण असन, इलेक्शनमध्ये हरलो पण असन, पण आले निवडून आलो ते त्यावेळेस त्या कशामुळं आलो का आलो या गोष्टी मला मान्य आहेत. म्हणून
बाप्पा, लोकसभेचं गणित पाहता अजितदादा गट हे महायुतीत आलं, परंतु हे लोकसभेला विखे पाटलांना असं क अजितदादांचा फारसा फायदा झालेला दिसत नाही, काय वाटतं तुम्हाला?
कारण त्या अजितदादा हे आले तेव्हा नेटकंच इलेक्शन लगेच लागलेलं आहे. अजितदादाला थोडा संधी किंवा वेळ त्या ठिकाणी मिळालेला नव्हता. पक्ष विलिनीकरण जाऊ होतं वरच्या लेवलला, तेव्हा ती खालच्यापर्यंत जाऊस तर सुद्धा वेळ जातो. खालच्याला बऱ्याच गोष्टी पटत नाहीत नेत्यांनी केलेल्या. उद्या मी एखादा निर्णय केला तर माझ्या सगळ्याच लोकांना आवडतं असं काही नाही.
आता अजितदादाचा मुख्य कार्यकर्ता म्हणून पार्टी प्रदेशला काम करते राजा राजाभाऊ गुंड, त्यांना सुद्धा त्यांची लोक आवरत नव्हती. म्हणजे सुजयला मत दी म्हणलं तर ती लोक म्हणायची तुमच्या वेळेस बघू, तुम्ही थांबा, आम्हाला नका शिकू, लोकसभेचे इलेक्शन आहे. ह्या गोष्टी लवकर रुजवत नव्हत्या ना. आता ते हळूहळू सेफ होते.
काय कर्जतमध्ये उमेदवारी प्रवीण घुलेल गेले तर तुम्ही तुमच्याकडून कधी ब- बंडखोरी करण्यात येईल असं वाटतं?
आमची बंडखोरी नाहीच आहे आता कुणाचीच. आम्ही कुणाचं नाव पण घेत नाही, ह्याला उमेदवारी द्या आणि त्याला उमेदवारी द्या. आम्ही आमचे प्रयत्न करतोय आम्हाला मिळावं म्हणून. काय आम्हाला कुणाला एक जणाला मिळेल, ज्या पक्षाची कोणत्या पक्षाची मिळाली त्या पक्षाचं काम, त्या उमेदवाराचं काम करायचं. पक्षी पण आम्ही बघणार नाही दादा, कारण फार झालं, पक्ष बी मर्यादेच्या बाहेर येत नाही तोपर्यंत आम्हाला थांबून उपयोग नाही. आता आमचं आता साठी वलांडले आम्ही, त्यामुळं आता पुढं बाय करायचा विषय राहिला नाही. त्यामुळं ह्या गोष्टी आम्ही आता थांबून नाही बघणार.
म्हणजे तरुणांना वाव देणार, राजाभाऊ सारखे, प्रवीण घुले सारखे, नामदेव देवा राऊत असतील किंवा मधुकर राळेभात असतील.
हा, कुणी अहो मी काय म्हणतो मी काय म्हणतो कुणी असू, आमच्या उमेदवारी आपण आता राजाभाऊ राष्ट्रवादीत आहे, अजितदादा गटात, ती त्यांना उमेदवारी मागते. मी भाजपमध्ये, मी भाजपच्या पार्टीला उमेदवारी मागतोय. शेवाळे साहेब काँग्रेसमध्ये, ते काँग्रेसला उमेदवारी मागतात. अनेक लोक निरनिराळ्या पक्षात उमेदवारी मागतात. ज्याला पक्षाने उमेदवारी दिली त्याचं काम करू.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक नेमोनकर, जामखेड.